सवय लागून गेलेली होती ज्या गावाने यांना नाकारलं त्या गावातल्या निवडून आलेल्या एखाद्या सदस्याला फोडायचं आणि गाव आपल्या ताब्यात ठेवायचं असं खान काम गेले चाळीस वर्ष झालं या मोह मतदारसंघामध्ये चालू होत <laughs> दादागिरी दडपशाही झुंडशाही आणि तानाशाहीच्या विरोधामध्ये मोहळच्या जनतेनं दोन हजार चोवीसला डिसेंबरला वीस नोव्हेंबरला मतदान झालं आणि तेवीस नोव्हेंबरला निकाल लागला एक नाही दोन नाही किंवा तीन हजारानं नाही ना तब्बल तीस हजारांना यशवंत मांडेला चारी मुंड्या चित करून या राजू खरेला सर्वसामान्य या मतदारांनी महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून पाठवलं विजय हा विजय असतो आणि पराभव हा पराभव असतो चाळीस वर्ष तुमचा विजय झाला होता आणि आज तुमचा पराभव झाल्यानंतर तुमच्या पायाखालची वाळून सरकलेली आज कुठल्याही कार्यक्रमाच्या निमित्तान नरखेडचा आमदार पेनूरचा आमदार शेटपाळचा आमदार अरे बाबा तुझ्या घरात चाळीस वर्ष आमदारकी होती ती आमदारकी सव्वा लाख लोकांनी मला मतदान केलं आणि सव्वा लाख लोकांचा हा विजय आहे त्यामुळे नुकतं नरखेड नाही नुकतं शेतपळ नाही नुकतं पनी पेनोर नाही तर मोहोळ तालुक्यातली एकशे सव्वेचाळीस गाव आणि या सव्वेचाळीस गावातला गावा प्रत्येक नागरिक हा आमदार झालेला आहे लक्षात ठेवा अशाच्या गप्पा मारत आहे दादागिरी करणं हे तुमचं काम नाही झाडीतला शुक्राचार्य मला चांगला माहित आहे मी आमदार झाल्यापासून दादा यांची वाहनं सुद्धा पकडली एक हजार दीड हजार ट्रिपा तिथून तुमचा तो मुरमाचा उपसा करून विकण्याचं महापाप या गावगाड्यातल्या पुढाऱ्यांनी केलं मी तहसीलदारला सूचना केली यांची वाहनं जप्त केली यांचे पोकल्यान जप्त केले यांचे जे सी पी जप्त केले यांना नोटीसा काढल्या आज हेअरिंग होतं माझ्या माहितीप्रमाणे आणि या सभेच्या निमित्ताने सांगतो अनगर कराची तर जिरवली जिरवली पण आता तुझे जे झारीतला शुक्राचार्य ना त्याला हे सांगण्यासाठी या कार्यक्रमाच्या का निमित्तानं माझ्या मित्राला नैतिक बळ देण्यासाठी आलो युवराज तू कामाची यादी कर एक वर्षामध्ये नाही सहा महिना तुझ्या गावातलं कुठलंही काम शिल्लक राहणार अरे मी बोलतोय आमदार राजू खरे एक आमदार तुमच्याकडे होता तो महोळचा जनावरांचा बाजार तुम्ही अनगरला नेला ऑफिस तुम्ही अनगरला अनगर आपण तहसील कार्यालय तुम्ही अनगरला नेलं मोहन मधलं काय काय तुम्ही देत होत काय केलं होतं मोहळ तुमच राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नव्वर असताना हे सुंदर शहर आणि या शहरातली बाजारपेठ उद्ध्वस्त करून अनगरला आपल्या पायाला धावणी लावण्याचं महापाप राजन पाटलाने केलं आणि त्या राजन पाटला जनतेनं काढण्याचं काम केलं पंचवीस तीस हजार दोनशे दोन मतानी या राजू खरेसारख्या का सर्वसामान्य कार्यकर्त्यांना महाराष्ट्राच्या विधानसभेत अरे विजय विजय कसल्या कोळी गप्पा भरता उमेदवारावरती कलच्या पत्रेवरती टीका चरणराज वरती टीका विजयराज डोंगरेंची टीका बाळासाहेब आपल्यावर टीका रमेश बारसकरांवरती टीका आता तुम्हाला सांगतो गाव यांची झाली आता सुट्टी आता आमदार पडला बरं झालं तुमच्या माहितीसाठी सांगतो ते अजित दादाकडे गेले होते काय तर मागायला आणि पंढरपूरचे आमचे दोन लोक होती तिथं त्यांना माहिती नाही अरे दादाला काय माय मागितलं आता दादा कस फटक सोबत दादानी सरळ सांगितलं अरे तुला आमदार निवडून आणता येत नाही काय मागायला लागलाय म्हणले काय मागाय बघायचं नाही म्हणले दोन करटी आणि ही माझी आमदार रिटर्न मोहळकड कर। आणि मग पत गेलेला माणूस आमच्यावरती बेचूड आरोप करतो काय आज मोहोळचा विकास आज मोहळ तालुक्याची काय परिस्थिती आहे मोहोळ शहरामध्ये दवाखाना नाही मध्ये कुठलीही शैक्षणिक संस्था नाही मोहोळ हे सुंदर शहर बनवण्याचं स्वप्न आम्ही बाळगलं सर्वसामान्य माणसाला मागेल त्याला रस्ता मागेल त्याला पाणी दादा आपण दुष्काळाचा उल्लेख केला ज्या वेळेला दुष्काळ पडला होता ता विकू होताच बाळासाहेब आपण होता रमेश बारेसकर आपण पाहत बारे होतो आपण तर नगराध्यक्ष होता आणि ज्या वेळेला मोहोच्या जनतेला पंधरा पंधरा दिवस प्यायला पाणी मिळत नाही ही बाब माझ्या लक्षात ज्या वेळेला आली तरी सार्वजनिक बांधील घेऊन जपणारा मी एक बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे गेली चौतीस वर्ष उभा हयात आयुष्य शिवसेनेमध्ये काढलं होतं ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा मूळ म्हणतो बाळासाहेबांनी आम्हाला दिला होता आणि मग ज्या वेळेला दुष्काळ पडला त्यावेळेला माझी माय भगिनी पंधरा पंधरा दिवस पाण्यासाठी वनवण भटकत होते त्यावेळेला पहिले पाच टँकर दिले नंतर पाच टँकर मध्ये वाढ केली पुन्हा पाच टँकर दिले आणि नंतर शेवट दादा टँकर बघितला जाऊ सतरावा टँकर मध्ये दारोदार घरी घरी जाऊन पाणी पोत करण्याचं काम करत होत त्या टँकर वरती लिहिलेलं होतं राजू खरे समाजसेवक आणि माझा मोबाईल नंबर पाठे पाच वाजता दादा मला फोन यायचे माझ्या बहिणी बाळांची मग सरकारची लाडकी बहीण चालली नाही मध्ये तब्बल पंधरा हजार मतदान झालं मोहोळ शहरामध्ये आणि त्यातलं बारा हजार मतदान मला पडलं आमच्या लाडक्यात सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला की पाणीवाला दादा महाराष्ट्राच्या विधानसभेत गेला पाहिजे आणि त्या माय भगिनीच्या आणि सर्व मोहो या सगळ्याच्या आशीर्वादाने जवळजवळ मोहळमध्ये पंधरापैकी बारा हजार मतां देखील मला मिळालं मी स्वतःला ऋषीभान समजतो बाळा असेल एक सर्वसामान्य कार्यकर्ता गरिबीतून आलेला कार्यकर्ता एक टांगेवाल्याचा मुलगा आज महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून गेला आणि चाळीस वर्ष यांच्या घरात याचा बाप आमदार हे स्वतः आमदार आणि पंधरा दिवसात दादा तुम्ही म्हणले प्रबण फडणवीसांचा गैरसमज दादाचा गैरसमज निवडून आलो पहिलीच बैठक पवारसाहेबांसमोर दहा आमदार दहाच आमदार निवडून आलेले जानकरणाला विचारलं म्हणजे म्हणते तुम्ही एकत्र झाला मला वाटलं तो लाखाने तुम्ही तुमची गाडी अर्धा हजारातच अडकली ना तुम्हें तर माझ्याकडे बघितलं अरे तुमचं जर सीट गेलं म्हणजे मी समजलो होतो म्हणले म्हणजे इतका आत्मविश्वास या माणसांनी फडणवीसांना दिला होता अजितदादांना दिला होता परंतु सर्वसामान्य माणसं जर ठरवली आज मोहोळ मधनं मताधिक्य मता किती सत्तावीस हजार सातशे दोन मताचं मताधिक्य मला मिळालं म्हणजे अठ्ठावीस हजार मताधिक्याने दादा मोहोळ तालुक्याने यांना चारही मुंड्या चित केलंय पंढरपूरच्या तालुक्यातल्या सतरा गावातून दोन हजार मताधिक्य आणि उत्तरमधन साडे चारशे मताचं मताधिक्य दादा खरा नैतिक पराभव हा त्यांचा विधानसभेला झालेला आहे मग पायाखालची वाळू गेल्यानंतर आज बेचून आरोप करतायत पण मी बाळासाहेबाचा सैनिक आहे लक्षात ठेवा जर दादागिरी करताल तर खंडाळाचा बोगदा सुद्धा उतरू जाणार नाही लक्षात ठेवा बाळासाहेब ठाकरे आणि ठेगेसाहेबांच्या तालमीत तयार झालेला शिवसैनिक आहे बाळासाहेब दादागिरी करणं त्यांचं काम नाही ते आपलं काम आहे ते शिवसेनेचं काम आहे आणि म्हणून दादा आपण म्हणालो प्रभाने अजितदादांपासून सुद्धा गेल्यावर मला चाय प्यायला मिळतो फडणवीसांपासून गेल्यावर चाय प्यायला मिळतं आणि नशीब नाही सकाळी उद्धव साहेबाकडे असेल तर संध्याकाळी शिंदे साहेबाकडे असतो हे शिवसैनिक म्हणून एक ऋणानुबंध सन्मान आयुष्यामध्ये जाताना काही न्यायचं नाही एक दोन मुलीचा बाप आहे मी दो हमारे जो जाताना काही येणार नाही दोन्ही मुली झाल्या नव्वद पंच्याण्णव टक्क्याच्या आसपास पास होत्या बायकोला सांगितलं आपली जमीन किती पंधरा एकर दोन मुली गेल्यानंतर आपलं काय काम पंधरा एकरवरती घर मागत आपलं जे राहिलं ते बी गोरगरी बना द्यायचं दादा मी आमदार असं तसा नाही झालो सव्वा लाख लोकांनी मला मतदान केलं परंतु कधीतरी गोपाळपूरला माझ्या फार्म हाऊस या सकाळी आठ वाजता बसलेला राजू खरे ऐकवाड साहेब दो रात्री दोन वाजेपर्यंत मी लोकांची कामं करतो माझ्या बायकोनं कधी मला विचारलं नाही रात्रीची दोन वाजे तुम्ही काय करता शेवटचा माणूस त्याच्या घरी परतीच्या जा प्रवासाला जात नाही तोपर्यंत मी काम करत राहतो आणि अशा सर्व वर्गाने अशा मायबाप जनतेनी जवळ जवळ सव्वा लाख मतदान मला केलं आणि मला आमदार केलं त्यामुळे बांधवनं आपल्यालाही सांगतो महेश आपण आज सर युवराज आपण आज आता याच्या पुढे घाबरण्याचं काही कारण नाही मी आमदार झालो ना दोनच महिने झाले हे म्हणते ना आमदारनं काय केलं अरे बेटा जरा थांब तुला जाऊ तो आमदार काय करतोय ते मॉल मध्ये सुंदर असं हॉस्पिटल होईल मोहॉला सुंदर असे सर्व रस्ते होतील चोवीस घंटा मोहळ पिण्याचं पाणी उपलब्ध होईल माझ्या आठ बहिणी रात्री बारा नंतर मोळ मधून आपल्या ग्रामीण भागामध्ये परत येतील असे होईल आणि कायदा होऊन सुद्धा कायदा छत्रपती शिवरायांचे मावळे आम्ही आहोत या पुढे दादागिरी धडपशाही ताणाशाही झुंडेशाही ठेसून काढल्याशिवाय हा राजू खरे स्वच्छ बसणार नाही अशा पद्धतीचा इशारा राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुत्र्यासमोर मी देतो विकी उन्हाने ओपन केलेले ते तुमची सर्वांनाही बोललय यांना सुट्टी नाही लक्षात ठेव हा विजय तुझ्या वडिलांना केलेला त्यालाच आहे हा विजय तिने पुन्हा केलेल्या कष्टाचा आहे शिवसेनेनं केलेल्या कष्टाचा आहे शिवसेनेच्या कित्येक हत्या झाल्या त्या हत्या झालेल्या माझ्या माय भगानी झालेल्या झालेले त्यांना हा विजय मी अर्पण करतो आणि म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी अस्वस्थ करतो मोहोळ वीस तारखेला मतदान झालं आणि तेवीस तारखेला मोहोळच्या जनतेने स्वातंत्र्याची पहाट बघितली तेवीस तारखेला ज्यावेळी सरकारी गोडाऊनमधून निकाल लागला त्यावेळेला आठव्या नव्या फेरीला दादा ही सगळी अनुभव बाहेर पडायला चालू झाली आणि ज्यावेळी विजयी शेवटची फेरी झाली आणि मी बाहेर आलो त्यावेळी ती मोहोळ बघितलं होतं मी माझ्या गाडीच्या टपावर एवढं पोरं नाचले दादा की त्या शोरूम ला पाच लाख रुपये बिल झालं पण राहू दे <laughs> हा आनंद आहे या जनतेचा आनंद आहे आणि ज्या इच्छेने या जनतेने आपल्याला आमदार केलं त्या जनतेचा मी एक बांधील के आता रात्रीचा अजून सोड असतो मोहोळ तालुक्यातली एकशे चार गावं असतील पंढरपूरची सतरा गावं असतील उत्तर सोलापूर मधली चोवीस गावं असतील मी आज समजू माझ्या राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर साक्ष देऊन महेश तुझ्या गावामध्ये खोट्या अॅड्रेसिटी करणारा झालीतला शुक्राचार्याला सुद्धा मी असा हबळा देतो कोणाकडे खोट्या ऍड्रेसिटीचे गुन्हा दाखल केले नाही पाहिजे कारण अनगर जी आहे ना आणि भाषण कुठे देते भारत ते माता रमाई आंबेडकर नगरच्या नगर जयंतीच्या निमित्तान रे वा म्हणे जिल्ह्यातला पहिला पुतळासाहेबांचा लब आड हा इतका लबाड माणूस याला अट्रोसिटीचे गुन्हे खोटे दाखल करते म्हणून ह्या दोन गाबड्याला आणि माझ्या आमदारला पुरस्कार दिला पाहिजे आणि त्याचीच पुलाव तुमच्या गावात आहे आणि मी चष्मेतून बघतोय लक्षात ठेव त्या झाडला शुक्राचार्य माझ्या तवड्यातला सुटणार नाही लक्षात ठेव आणि म्हणून दादा तुझा वाढ दिवस आहे तू रडलास तुझ्या डोळ्यातलं अश्रू हे लक्षात आमदार तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आणि पुन्हा एकदा माझ्या आया इथं बसलेले आहेत रात्रीची वेळ झालेली आहे दहा वाजलेले आहेत त्या मधील दादा एवढा उशीर किती बोलतोय पण तुमच्या सगळ्यांची सुरक्षा ही माझ्यासाठी अत्यंत महत्वाची आहे मुळमध्ये ज्या काय आया बहिणीवरती अन्याय अत्याचार झाले गायकवाड साहेब यांना सुट्टी नाही लक्षात ठेवा मला माहितीये दोन मुलीचा बाप आहे मी कसा अत्याचार कसा अन्याय केला तुम्ही आज तुमचे परतीचे दोर आता रिटर्न प्रवास सुरू झालेला लक्षात ठेवा आणि रिटर्न प्रवास एवढा बेकार आहे दादा बर झालं तुम्ही दादाकडे गेला परवा दीची गड्यात पंचा घातला हा आता तिथलं बी दार बंद झालं श्रीनगर तर आम्ही आहे उद्धव साहेबाकडे आहे शिंदेसाहेबाकडे आहे त्यामुळे पहिले तर ह्यांना लोकसभेतच आहे त्यामुळे आता ह्यांना दादा आता सुशील कुमार शिंदेशिवाय पर्याय नाही आणि पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी मला बोलवलं माझा सत्कार केला आज विलाय ढेरेंचा सत्कार केला आपल्या सगळ्यांची पुन्हा एकदा मी मनापासून आभार मानतो अर्जुनठोड गावाच्या विकासासाठी कुठल्याही पद्धतीचा निधी कमी पुढे दिला जाणार नाही युवराज तुम्ही निवेदन घेऊन या आपलं इथे काम ठेवणार नाही या कामाचा चेहरा मुला बदलण्याचं काम आपल्याला केल्याशिवाय मी स्वस्त बसला नाही